फक्त रोज गावामध्ये जात आहे आणि मी सगळे एवढी वेदना पाहिलेली आहे एवढं नुकसान बघितलेलं आहे आणि सरकारची नियंत्रण काय करत आहे त्यासाठी आम्ही आज आलेले आहे आणि आम्ही निवेदन घेऊन आलेले आहे की फक्त पीकच्या पैसे नको देऊ तुम्ही जमीन दमी वाहून गेलेली आहे त्यांच्या चार पाच वर्ष आता पीक नाही होणार त्याचा काय हिशाब करा साडेआठ हजार रुपया तुम्ही हेक्टरच्या देतात ते खूपच कमी आहे मला माहित आहे की हे हे लेवलवर ते पॉलिसी मध्ये ते काय करू नाही शकणार पण उद्या मी कलेक्टरला भेटणार आणि परवा आमची एक कार्यक्रम मध्ये मी मुख्यमंत्री बरोबर आहे तिथेही मांडणार आहे मी आणि खूप काही मुद्दे आहे आणि रोड तुटलेला आहे बिजली गेलेली आहे हा सगळं जे साहित्य गेलेला आहे त्याला परत कसं करायचं लवकरच लागतो समोर आपलं दशेरा आहे दिवाळी आहे कशा लोक जगणार हा मुद्दा हे आवेश घेऊन मी इथे आलेला आहे आणि मी तहसीलदार बरोबर बोलला आहे त्यांच्याकडे ते बोलले की आमची पॉलिसी मध्ये जेवढा होऊ शकतो तेवढा लवकरात लवकर आम्ही करून देणार दे। काही तेच ते चाललेलं आहे ना त्यासाठी तो एवढा तू सगळे आले शेतकरी अजून पंचनामा नाही झाला ते म्हणता अजून वला आहे वला कुठे आहे असं सगळं सुटलेली आहे जमीन मी स्वतः जाऊन सगळे गावामध्ये फिरून आलेली आहे तो हा एक त्याला त्याच्यावर आम्ही सांगायला आलेले आहे की लवकरात लवकर करा आता फेस्टिवल सीजन स्टार्ट होणार कसं लोक जगणार नाही पुढे यांच्याकडे जेवढा होऊ शकतो ते, ते करून देणार असं आम्हाला वाटतो पण त्यांच्या पुढची जे आहे ते उद्या कलेक्टरला भेटणार आहे आणि परवा मुख्यमंत्रीला भेटणार आहे जे पर्यंत घेऊन जायचं असेल घेऊन जाणार पण आपल्या शेतकऱ्यांची मदत कसं करू शकतो त्याच्यासाठी आम्ही प्रतिबद्ध आहे